रामकृष्ण हरी. आम्ही संत तुकाराम महाराजांचा अभंग गाण्याचा प्रयत्न करणार आहोत. अभंग गाणार आहे प्रतीक इंगोले. माझ्याकडे भजन शिकायला येतात मुलं, मोठी माणसं, तर त्यांच्या भजनात किती प्रगती झाली हे पाहण्यासाठी आम्ही मुद्दाम मध्ये मध्ये रेकॉर्डिंग करतो, जेणेकरून त्यांना आजचं भजन आणि याच्यानंतर पुढे गायलेलं भजन याच्यात काय फरक झाला हे कळतं. आणि या भजनाला साथसंगत अशी आहे, तबल्यावर अर्जुन लंगे, त्या शेजारी रितेश जवंजाळ माझा नातू आहे, माझ्या डावीकडे खुशी शिमरे, तिच्या शेजारी आरोही बिराजदार आणि तिच्या शेजारी नियती उगले, ही आता नवीनच भजन शिकायला येते. गाण्याचा प्रयत्न करीत आहेत प्रतीक इंगोले, देवा किती गोड गोड तुझे नाम.
आ, देवा किती गोड गोड तुझे नाम, देवा किती गोड गोड तुझे नाम,
देवा किती गोड गोड तुझे नाम, देवा किती गोड गोड तुझे नाम,
देवा किती गोड गोड तुझे नाम, देवा किती गोड गोड तुझे नाम.
देवा किती गोड गोड तुझे नाम, देवा किती गोड गोड तुझे नाम.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. देवा किती गोड गोड तुझे नाम, देवा किती गोड गोड तुझे नाम, देवा किती गोड गोड तुझे नाम.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. देवा किती गोड गोड तुझे नाम, देवा किती गोड गोड तुझे नाम, देवा किती गोड गोड तुझे नाम.
नेसुनी आला पितांबर पिवळा, नेसुनी आला पितांबर पिवळा, नेसुनी आला पितांबर पिवळा, नेसुनी आला पितांबर पिवळा. गळ्यामध्ये गळ्यामध्ये वैजयंती माळा, गळ्यामध्ये वैजयंती माळा. देवा किती गोड गोड तुझे नाम, देवा किती गोड गोड तुझे नाम, देवा किती गोड गोड तुझे नाम.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. देवा किती गोड गोड तुझे नाम, देवा किती गोड गोड तुझे नाम, देवा किती गोड गोड तुझे नाम.
टाळविण्याची अविरत गोडी, टाळविण्याची अविरत गोडी,
टाळविण्याची अविरत गोडी, टाळविण्याची अविरत गोडी,
टाळविण्याची अविरत गोडी, टाळविण्याची अविरत गोडी. देव दिसे ठाई ठाई, देव दिसे ठाई ठाई. देवा किती गोड गोड तुझे नाम, देवा किती गोड गोड तुझे नाम, देवा किती गोड गोड तुझे नाम.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. देवा किती गोड गोड तुझे नाम, देवा किती गोड गोड तुझे नाम, देवा किती गोड गोड तुझे नाम.
तुका म्हणे भीमा तीरी, तुका म्हणे भीमा तीरी,
तुका म्हणे भीमा तीरी, तुका म्हणे भीमा तीरी,
तुका म्हणे भीमा तीरी, तुका म्हणे भीमा तीरी. देव उभा विटेवरी, देव उभा विटेवरी. देवा किती गोड गोड तुझे नाम, देवा किती गोड गोड तुझे नाम, देवा किती गोड गोड तुझे नाम.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय
कृष्ण हरी. देवा किती गोड गोड तुझे नाम. देवा किती गोड गोड तुझे नाम.
देवा किती गोड गोड तुझे नाम.